हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोडताईंचे व मैत्रिणींचे ताईनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आहे गुरुवारचा, तर गुरुवारी लादी वगैरे धुतली होती, कारण आपल्याला अध्याय लावायचा होता. तर मी तुम्हाला अध्याय सांगितला आहे, दुर्गा सप्तशी पाठ हा अध्याय सांगितला आहे. हा पाठ सांगितला होता, लावला आहे किंवा लावणार आहे, पण ते नाव नाही ताईनो. थांबा एक मिनटं, हे वेगळं नाव आहे. श्री सप्तशती पाठ आहे, पण प्राकृत श्री सप्तशती पाठ असं नाव आहे. तर मला वाटलं की ते दुर्गा सप्तशी पाठ लावणार आहेत, पण ते पण तेच लावणार होते, पण त्यांच्या पण लक्षात नाही. तर हे पुस्तक होतं ना गेल्या वर्षी, हेच वाचलेलं त्यांनी पाठ, त्यामुळे त्यांनी हेच वाचलं आणि ते दुर्गा सप्तशी पाठ असं म्हटले. त्यामुळे मी पण व्हिडिओ तेच सांगितलं, त्यासाठी ताईनो क्षमा असावी. आणि मग हा पाठ लावला. मग मी त्यांना आज सांगितलं की तो पण पाठ चांगला असतो वाचलेला. मी बघितलं यूट्यूबला वगैरे, भरपूर जण त्यांना प्रचिती वगैरे पण येते, खूप छान आहे तो पण. आणि हा पण चांगला आहे ताईनो, फलश्रुती वगैरे याची पण चांगली आहे. मी वाचलं थोडंसं, मग सकाळी ना पान खोलून वगैरे वाचलं, अखंड दिवा वगैरे लावला आहे, पूजा वगैरे मांडली, तर पुढं तुम्हाला सांगते. आणि बघा, हे संध्याकाळी ना रांगोळी वगैरे काढली, हळदी कुंकू उंबरात टाकलं, दिवा लावला आणि दारामध्ये दिवा लावला, पूजा वगैरे. आज साईबाबांचा पण माझा 8वा गुरुवार होता, मग साईबाबांची पूजा करून घेतली मी. आणि मग त्यांना बसायचं होतं पाठ वाचण्यासाठी, तर पहिली माझी पूजा वगैरे मी करून घेतली साईबाबांची. परत असं श्री गुरुचरित्र सारामृत आहे त्याच्यामधलं सेवा वगैरे जी माझे गुरुवारचं असतं, गुरुचरित्र अध्याय 14 वगैरे ते वाचून घेतलं. 14वा, 18वा, 18वा सकाळचा वाचते. सप्तशृंगी श्रीलक्ष्मी सूक्तम आणि सरस्वती स्तोत्र हे मी सकाळचं वाचते आणि 18वा अध्याय. आणि संध्याकाळचं फक्त आता मी साईबाबांचं जे पोथी आहे ती वाचली, परत स्वामींची सेवा केली आणि गुरुचरित्र अध्याय 14वा हा वाचला संध्याकाळी, कारण खूप उशीर होतो एकदाच बसल्यावरती. आणि साधी सिंपल अशी पूजा केली. दरवाजावरती स्वस्तिक काढलं, हळदी कुंकवानं हळदी कुंकवानं गुलाबजल टाकून स्वस्तिक काढलं, शुभ लाभ लिहिलं.
नवरात्रीमध्ये हे लिहिलेलं चांगलं असतं. आपल्या दरवाजावर निगेटिव्ह एनर्जी वगैरे घरामध्ये प्रवेश करत नाही. रांगोळी काढावी किंवा दिवा नऊ नऊ दिवस आपल्याला संध्याकाळच्या वेळेस दारामध्ये दिवा वगैरे लावायचा असतो. चांगलं असतं. लक्ष्मी माता येत घरामध्ये प्रवेश करते. लक्ष्मी मातेला जिथं उजेड असतो, प्रकाश असतो, रांगोळी वगैरे फुलं वगैरे जिथं असतात दरवाजामध्ये, घरामध्ये, तर तिकडं लक्ष्मी माता प्रवेश करत असते असं म्हटलं जातं. तर आपण जी प्रथा आहे ती पाळायची असते. जेवढं आपल्याला जमन किंवा जेवढं आपल्याला आवडन, जेवढं आपल्याला करता येईल तेवढं आपण करायचं असतं. तर मला या गोष्टी सर्व ना अशा पूजे बिजेच्या गोष्टी असतात ना फार आवडतात. पण काय होतं, आपलं घरातलं काम म्हणा किंवा सर्व कडू करून म्हटलं तर मग प्रत्येक गोष्ट आपल्याला जमत पण नाही. आणि मी तुम्हाला बोललेले मला पण पाठ वाचायचा आहे. पण झालं असं पाठाचं तर मी नंतर बघितलं, संध्याकाळी नाव वाचलं पुस्तकावरचं तर पोथीवरचं. पण झालं असं की ना मला उशीर झाला माझी पूजा करता करता. नंतर मग आणखी तुम्ही बघितलंच घर तब्येत पण ठीक नव्हती आणि त्यात मला आता पाठ लावायचा म्हणल्यावरती रूम सगळं झालं होतं साफसफाई, फक्त रूम धुवायचा बाकी होता. मग रूम वगैरे धुतला. मग परत अशक्तपणा आला ताईंनो, हातपाय असे थरथर कापायला लागले, कारण एकटीच होते. रूम वगैरे धुणं, पाणी काढणं. मी थोडासा व्हिडिओ तुम्हाला शूट केला बघा. साबणाचं वगैरे पाणी वगैरे करून टाकलं, रूम धुवून घेतलं, म्हणजे असं 5-6 बादल्या पाणी टाकलं, ते पाणी काढलं, रूम धुतला, बाहेरचे वटे वगैरे वट्टा वगैरे चांगला घासून धुवून काढला. आणि मग संध्याकाळी किती वाजले मला सर्व करता करता 5 वाजले. आणि मग 5 वाजल्याच्या नंतर थोडंसं मी आराम केला, कारण हातपाय खूप थरथर कापायला लागला आणि उपवास पण होता. त्याच्यामुळं ना ग्लुकोन डी वगैरे जी पावडर असते इलेक्ट्रॉनिक ती पिता पण नाही आली मला. आणि मग थोडा आराम करून मग मी लगेच स्वयंपाक म्हणजे पहिला डाळ भात शिजवून घेतला, पीठ वगैरे मळून ठेवलं आणि नंतर मग मी तयारी वगैरे करून पूजा वगैरे मांडून आणि मग रांगोळी वगैरे काढून मग नंतर पूजेला बसले. माझी पूजा झाली 7:30 वाजेपर्यंत माझं आवरून झालं, 7:30च्या नंतरच झालं. तिथून पुढं मग ते बसले आंघोळ वगैरे करून पूजेला आणि मग त्यांची पण झाली 8:30 8:45 वाजेपर्यंत त्यांची पूजा झाली. मग आरती वगैरे केली. तर आज ते बोलले हां, तर तुम्हाला पुढं सांगते आणि जेवण पण सांगते. वरण भात, बटाट्याची भाजी आणि तांदळाची खीर केली होती आणि चपात्या, साधा सिंपल असा मेनू होता. आणि पिवळा कलर असल्यामुळं मी पिवळी कलरची साडी घातलेली आहे आणि सुरुवातीला तुम्हाला दाखवलेला आहे, व्हिडिओ शूट केला होता. म्हणले पिवळी साडी घातलेली आहे, तर आता नवरात्र चालू आहे तर आपण पण थोडासा व्हिडिओ शूट करावा. तर माझं असं म्हणणं आहे ताईंनो, माझ्या माझ्या म्हणण्यावरती किती जण सहमत आहे ते पण मला सांगा. मी ब्लॉगच्या द्वारेच तुम्हाला सांगत आहे. प्रत्येकजण बघा, पुरुषांचं म्हणा किंवा कोणाचं पण म्हणा, जास्त करून 9 दिवसामध्ये नवदुर्गेची पूजा केली जाते. नऊ नऊ जे नऊ स्वरूप आहेत दुर्गे मातेची, तिची पूजा केली, तिची तिची पूजा केली जाते. तर तिची पूजा करणं ते तर बरोबरच आहे, पण मला असं वाटतं ना, 9 दिवस दुर्गे मातेची पूजा करतात ते तर केलीच पाहिजे. देवी माता आहे ती, तर तिची पूजा केलीच पाहिजे. पण मला असं वाटतं ना, प्रत्येक स्त्रीला पण रोजच नाही 9 दिवस किंवा ना एखाद्या दिवशी, तर रोजच त्या प्रत्येक स्त्रीला पण मान सन्मान इज्जत किंवा हे सगळं जे भेटायला पाहिजे ते प्रत्येक स्त्रीला भेटलं पाहिजे. मग ती मुलगी असो, आई असो, बायको असो किंवा मैत्रीण असो किंवा कोणी असो, कोणतंही नातं असू, पण त्या स्त्रीला कोणत्याही नात्याला प्रत्येक ठिकाणी मान सन्मान इज्जत भेटली पाहिजे. भरपूर ठिकाणी आपण बघतो की स्त्रीला मान सन्मान दिला जात नाही. मग पूजा वगैरे करतात, 9 दिवस उपवास पकडतात, 9 दिवस हा पाठ करतात, तो पाठ करतात किंवा उपवास वगैरे कडक उपवास करतात काही काही जण बघा, आणि हे दान करतात, ते दान करतात, देवी माताला काय बोलतात ते हे मागतात, मनोकामना पूर्ण होण्यासाठी संकल्प वगैरे करतात, भरपूर अशा गोष्टी करतात. पण ते ते तर ठीकच आहे, ते तर तुम्ही देवी आईसाठी लक्ष्मी माताला, दुर्गा माताला जे रूप आहे देवीचं, सर्व देवींना तुम्ही केलं पाहिजे. पण त्याचबरोबर तुम्ही जी तुमच्या घरातली जी स्त्री आहे किंवा प्रत्येक स्त्री आहे, प्रत्येक जे नातं आहे स्त्रीचं, तर प्रत्येक स्त्रीच्या नात्याला जपलं पाहिजे. तेवढाच तिला पण मान सन्मान इज्जत किंवा व्यवस्थित सर्व काही तिला पण दिलं पाहिजे. तुम्ही ह्या गोष्टी करा बघा, तुम्हाला कुठल्याच मंदिरात किंवा कुठल्याच देवाची जास्त करून हे संकल्प किंवा हे करायची काय बोलतात नवस वगैरे करायची गरज पडणार नाही. तुम्ही घरातल्या स्त्रीला मान सन्मान द्या, तिला जे पाहिजे ते द्या, तिचा कधी अपमान करू नका, तिला कधी शिवीगाळी करू नका, तिच्यावर कधी हात उचलू नका. तुम्ही तुमच्या घरची स्त्री जेव्हा खुश असेल ना, तेव्हाच मला असं वाटतं लक्ष्मी देवी जी आहे तुमच्यावरती प्रसन्न होते आणि ती तुम्हाला भरभरून आशीर्वाद देत असते. कारण की तुमच्या घरातल्या स्त्रीमध्येच लक्ष्मी माताचं रूप आहे, दुर्गेचं रूप आहे, कालिकेचं रूप आहे. वेळोवेळी ती प्रत्येक ठिकाणी प्रत्येक अडचणीला, प्रत्येक सुखाला दुःखाला जे ती काय बोलतात आता येत नाही तोंडामध्ये बघा, जे ती रूप धारण करत असते, संकटाच्या वेळेस ती रूप धारण करते, सुखाच्या वेळेस करते, दुःखाच्या वेळेस करते, प्रत्येक ठिकाणी ते तिचं जे रूप धारण असतं ते प्रत्येक अडचणीमधून आपल्याला बाहेर काढत असते, घरातल्यांना किंवा स्वतः बाहेर निघत असते, प्रत्येक अडचणीला ती तोंड देत असते. तर तुम्ही मला असं वाटतं ना, तिला पण प्रत्येक स्त्रीला पण तेवढाच मान सन्मान दिला पाहिजे. माझं हेच म्हणणं आहे. छोटंसं मला असं वाटत होतं, म्हणजे माझं पहिल्यापासून असंच मत आहे, तुम्ही ना कुठल्या मंदिरात जाऊ नका, कुठल्या देवीला नवस करू नका, कोणाला हात जोडू नका किंवा कोणाकडं काही मागू नका. तुम्ही फक्त जे स्त्रीला जो मान सन्मान द्यायचा असतो त्यातच देवी आई जना खुश होत असते आणि ती भरभरून मला असं वाटतं आशीर्वाद देत असते. अशा प्रकारे छोटीशी हे जे मला माहिती होती किंवा मला माहीत होतं किंवा जे मी वाचलं होतं, ऐकलं होतं ते मी तुमच्यापर्यंत पोचवलेलं आहे. की किती ताईंना माझं हे मत पटते किंवा किती ताईंना पटत नाही किंवा कितींना असं वाटलं की नाही मी बरोबर बोलले, त्यांनी मला नक्की कमेंट करून सांगा. आणि असो तर इथं बघू शकता माझा अवतार बघत असाल तुम्ही, तब्येत पण ठीक नव्हती तरी पण मला साडी पण घालायची होती. हाऊस खूप आहे, तयारी करणं म्हणावा, साडी वगैरे घालणं काही असल्यावरती हाऊस खूप आहे, पण बरं वगैरे नसलं ना तर ते हाऊस वगैरे पण आपल्याला व्यवस्थित करायला भेटत नाही, कारण आज बरंच नव्हतं आणि बरं नसल्यावर मग उठून काम करणंसुद्धा शक्य होत नाही. आणि खूपच हातपाय ना माझ्या अशा थरथर थरथर पाण्यामध्ये काम केलं ना परत तर थरथर वगैरे कापायला लागले आणि उपवास पण असल्यामुळं ना तरी पण मी ना स्वामींना हात जोडले, आईला म्हणले आई मला पूजा करायची आहे तर मला उठायची ताकद दे. त्यावेळेस म्हणजे मला जरासं ताकद आली, एनर्जी आली, तर एनर्जी ड्रिंक वगैरे काही नाही पिले मी, जी इलेक्ट्रॉनिक पावडर आहे असं देवी आईला बोलले. तेव्हा मी उठले तिथून तर मला अजिबात म्हणजे अजिबात थकवा आला नाही. ते रात्री झोपेपर्यंत म्हणजे पूर्ण जिथून मी सुरुवात केली पूजेला स्वयंपाकाला तिथून मला ना अजिबात थकवा आला नाही किंवा अजिबात असं वाटलं नाही की माझी तब्येत खराब होती. एकदम म्हणजे एकदम मला फ्रेश वाटत होतं की असं वाटलंच नाही की माझा आज उपवास पण आहे किंवा माझी तब्येत ठीक नाही, अजिबात वाटलं नाही. आणि मग पूजा वगैरे छान अशी पूजा वगैरे केली, आरती वगैरे केली ताईंनो आणि मस्त असा आजचा दिवस गेला. छोटासा व्हिडिओ शूट केलेला आहे, शॉर्टमध्ये पण अपलोड केला आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला का? जे सुरुवातीला मी शॉर्ट म्हणजे सुरुवातीला जे मी काय बोलतात ते थोडंसं साडीवरती व्हिडिओ शूट केलेला आहे, तुम्हाला दाखवलं नथ वगैरे घालून, तर तो व्हिडिओ तुम्हाला आवडला का मला नक्की कमेंट करून सांगा तुमचं काय मत आहे. आणि असेच माझे व्हिडिओ, रेसिपी, ब्लॉग बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून ना मी जे व्हिडिओ टाकन ते तुमच्यापर्यंत सर्वात पहिले ताईंना पोहोचण्यास मदत होईल. आणि नैवेद्य वगैरे काढला बघा सर्व देवांना, म्हणजे एकच नैवेद्य काढला, आता सर्व देवांना पण मंदिरात पण दाखवणार आणि खाली जे साईबाबा आहेत तर परत पाट लावला आहे तिकडे सगळ्या देवांना एक, आणि खिरीचे प्रसाद 2 काढलेले आहेत. त्या नैवेद्यामध्ये पण एक ठेवलं, खीर टाकलेली आहे, खिरीचे प्रसाद पण 2 टाकलेले आहे, एक खाली ठेवणार आहे आणि एक मंदिरात ठेवणार आहे. आणि हे बघू शकताय आता ना स्वयंपाक वगैरे झाला आहे, कारण की मी अगोदरच आतमध्ये किचनमध्ये गेले ना जेव्हा 5:30 वाजता पूजा वगैरे करायच्या अगोदर, तेव्हाच कुकर वगैरे लावलेला, डाळ भात शिजवून ठेवलेला, पीठ मळून ठेवलेला. त्याच्यामुळं ना मला पूजा वगैरे झाली ना तर फक्त आणि बटाट्याच्या भाजीला काही वेळ लागत नाही, मग चपात्या, खीर आणि ताईला फोडणी द्यायला काही उशीर लागला नाही. 9:30 वाजेपर्यंत तुम्हाला दिसत असेल ताई, तुम्हाला तिथून 9 वाजून 25 मिनटं झालेत, अर्ध दिसत आहे पण 9 वाजून 25 मिनटं झालेत. आणि बघा स्वयंपाक वगैरे झाला, पण जेवायला कोणच नव्हतं.
9:30 वाजलेले आहे. पूजा वगैरे झाली, माझी पण पूजा झाली, त्यांनी सुद्धा पोथी वाचली. आणि आज साडी घातली बघा, पिवळा कलर होता म्हणून पिवळी साडी घात. पुढचा गुरुवार जो येईल नवरात्रीमध्ये, तर तो माझा नववा गुरुवार असणार आहे, उद्यापन आहे. तर बघू, ब्राह्मण गुरुजींना विचारायचं आहे, म्हणजे नवरात्र चालू असताना उद्यापन केलेलं चालेल का? जर कोणत्या ताईंना माहिती असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, नवरात्रीमध्ये उद्यापन केलेलं चालेल का? तर मी विचारून करणार आहे. जर नाही बोलले तर मग त्याच्या पुढच्या गुरुवारी करण उद्यापन. आता आजचा म्हणजे आठवा आहे, पुढचा नववा आहे. सो स्वयंपाक पण झाला आहे. आणि कालचं तुम्हाला कालचा व्हिडिओ बघितला असेल, म्हणजे आज अपलोड केला गुरुवारी, तो व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल. तब्येत पण ठीक नव्हती, त्यात साफसफाई करायची होती, पूजा वगैरे करायची, सगळं आपल्याला मॅनेज करावं लागतं. लेडीजला कसं सर्व घरातलं मॅनेज करून सगळ्या गोष्टी करावं लागतात. तर आता स्वयंपाक झाला बघा, डाळ भात केला, बटाट्याची भाजी, चपाती, चपात्या करून घेतल्या, मग नंतर भाजी टाकली. आता बसले म्हणजे रिलॅक्स जरा बसते, छोटासा एक व्हिडिओ बनवते, ताईंसोबत थोड्या गप्पा मारते. आणि अवतार बघू शकता तुम्ही, माझ्या ताई केस विस्कटले. तर हो, ते कसं पूजा करायला बसले तर डोक्यावर पदर घेतला होता, तर सर्व माझे केस असे विस्कटले. तर मी पण लक्ष नाही दिलं. आता कॅमेऱ्यात मगाशी बघितलं तर बघितलं. आणि गरमही खूप होते फॅन बंद केल्यावरती. तर परत एकदा तुम्हाला नवरात्रीच्या परिवाराकडून माझ्या ताईंना, मैत्रिणींना व माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला परत एकदा खूप खूप मनापासून नवरात्रीच्या शुभेच्छा. कोणाकोणाच्या घरामध्ये घट बसतो ते पण मला नक्की कमेंट करून सांगा. तर आम्ही घट वगैरे नाही बसवत, म्हणजे घट वगैरे गावी बसवतो, इथं साधी सिंपल अशी पूजा करतो. आणि त्यांनी तर बघू शकता ताईंनो, साधी सिंपल अशी
ताईंनो, नैवेद्य वगैरे ठेवत आहे मी. म्हणजे तुम्हाला थोडंसं व्हिडिओ शूट करावा. तर इथं मी नैवेद्य वगैरे आणलेला आहे आणि त्या अगरबत्ती लावते. पहिल्या नैवेद्य वगैरे कधी पण आहे ना अगरबत्ती लावूनच करायचा. जर दिवा चालू असेल तर ठीक आहे, पण दिवा कधी कधी, सॉरी, दिवा चालू असेल तर ठीकच आहे, पण तरी पण नैवेद्य जेव्हा ज्यावेळेस आपण ठेवतो असं नॉर्मली पण, म्हणजे गुरुवार, शुक्रवार किंवा काही सणसुद्धा असेल तर आपण देवाला नैवेद्य ठेवतो मंदिरामध्ये किंवा पूजा वगैरे मांडली असेल तेव्हा, तर आहे ना अगरबत्ती दाखवूनच, देवाला अगरबत्ती दाखवून जर दिवा गेला असेल तर दिवा लावून आणि अगरबत्ती दाखवून नंतरच नैवेद्य ठेवत जातं. हे बघू शकता, ही केशर चंदन अगरबत्ती आहे, तर त्यांना ही अगरबत्ती आवडते, तर ते हेच आणतात आणि ते जेव्हा पूजा करेन तेव्हा ते हीच लावतात जास्त करून. आणि मी ती अगरबत्ती लावते, मला मोगऱ्याची आवडते, कारण की ही अगरबत्ती ताईंनो आपल्या बायकांचं कसं असतं बघा, जे जास्त दिवस कमी खर्च आणि जे जास्त दिवस टिकण असं प्रत्येक गोष्टीत. असं नाही की पूजेचे साहित्य आहे म्हणून आणि कमी खर्च जरी म्हणलं तरी काय हे नाही, म्हणजे काही खराब नाही, चांगलंच आहे. मोगरा अगरबत्ती पण चांगली आहे, पण त्या जास्त पण असतात आणि जास्त दिवस टिकतात पण. एक बॉक्स ते मला असं वाटतं 20 दिवस किंवा एक महिना तरी मला जातं ते अगरबत्तीचं. आणि हे आणलं ना, हे 12-15 दिवसामध्ये बघा हे संपतं आणि महाग पण खूप आहे, पण ते ना हेच आणतात. मग असं तर मी लावता वेळेस मी ती अगरबत्ती लावते, ते लावता वेळेस ते ही अगरबत्ती लावतात. तर आपल्या बायकांचं कसं असतं, जिथं परवडन, जिथं कमी खर्च आणि चांगलं असं बघून सर्व गोष्टी करावं लागतं. तर माझं तेच आहे. कोणाकोणाला हिंमत पडतं नक्की मला कमेंट करून सांगा आणि कोण कोण असं करतं. मी तर असंच करते, जिथं महाग महाग जास्त असेल, जास्त पैसे लागत असेल त्या गोष्टीकडे मी थोडंसं ना हे करते, लक्ष देत नाही. म्हणजे ती गोष्ट लवकर हे करत नाही. जिथं कमी खर्च आणि टिकाव ते बोलतो ना आपण, जास्त दिवस चालणारे पण खर्च पण कमी आणि चांगलं पण, या गोष्टीकडे मी लक्ष देते. असं नाही की पैसे कमी आहे आणि जास्त जास्त पण घ्यायची, आपल्याला पैसे कमी द्यायचे आणि जास्त पण घ्यायची आणि टिकवायची पण आहे, पण मग ती कशी पण घ्या असं नाही चालत. हां, ती चांगली पण असली पाहिजे, तेवढं पण गरजेचं आहे. तर आता मोगरा अगरबत्ती तुम्ही बघू शकता, मोगरा अगरबत्ती छान आहे, महिनाभर एक बॉक्स ते टिकतात. हे चंदन केशर चंदन अगरबत्ती आहे ती संपून जाते.